नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते. ही पौर्णिमा फक्त चंद्रदर्शन किंवा दूध पिण्याची परंपरा नसून तिच्या मागे भक्ती, आरोग्य आणि समृद्धीचा गूढ संदेश आहे. अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि को जागरती म्हणजे कोण जागा आहे असा प्रश्न विचारते. ज्यांच्या घरी भजन, पूजा, सत्संग किंवा जागरण चालू असतं त्यांना ती प्रसन्न होऊन सुख समृद्धीचा आशीर्वाद देते. याच कारणामुळे या रात्री लोक जागरण करतात, भजनं गातात, आरती करतात आणि लक्ष्मी मातेचं स्मरण करतात. असंही मानलं जातं की या रात्री चंद्र अमृत समान किरणांचा वर्षाव करतो. म्हणूनच या रात्री दूध उकळून चंद्राला अर्पण करून पिण्याची परंपरा आहे. हे दूध पिण्याने शरीराला आरोग्य लाभतं, मन प्रसन्न होतं आणि घरात सकारात्मकता निर्माण होते. कोजागिरीच्या रात्री आकाशात चांदण्यांचा सडा पडतो आणि चंद्राची चमक जास्त असते. शास्त्रात सांगितलं आहे की पौर्णिमेच्या चंद्रकिरणात औषधी गुण असतात. म्हणूनच या रात्री दूध उकळून चंद्रप्रकाशात ठेवून ते पिण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की त्या दुधातून अमृततुल्य ऊर्जा शरीरात प्रवेश करते. एक कथा सांगितली जाते. पूर्वी एका राजाने आपल्या प्रजेला खूप त्रास दिला. कर जास्त लावले, लोकांचं जीवन दुःखदायी झालं. कोजागिरीच्या रात्री देवी लक्ष्मी त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हणाली, जोपर्यंत तू प्रजेला त्रास देतोस तोपर्यंत माझी कृपा तुझ्यावर होणार नाही. त्या दिवसापासून राजानं आपलं जीवन प्रजाहितासाठी समर्पित केलं आणि त्याचं राज्य सुख समृद्धीने नटलेलं झालं. या कथेतून आपल्याला कळतं की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे केवळ पूजा नाही, तर दयाभाव, करुणा आणि प्रजाहितेचा संदेश आहे. आजही या दिवशी कुटुंब, नातेवाईक, मित्र एकत्र येतात. चंद्रप्रकाशात दूध पिणं म्हणजे केवळ आरोग्य नव्हे, तर एकत्र येण्याचा आनंद, एकोप्याचा सण आहे. घराघरात भजनं, गाणी, हास्य, खळखळाट होत असतो. म्हणजेच ही पौर्णिमा आपल्याला आनंद आणि एकतेचा संदेश देते. मित्रांनो, म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा ही केवळ उत्सव नाही, ती आहे लक्ष्मी मातेच्या कृपेची आठवण, चंद्राच्या अमृत किरणांचा लाभ घेण्याची संधी आणि कुटुंबियांना एकत्र आणणारा सुंदर क्षण. या पौर्णिमेला जागरण करा, भजनं म्हणा, लक्ष्मी मातेचं स्मरण करा आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी आणा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.